आता तिथून पुन्हा मागून उचित कर्मे आपण जे सांगितले ते उचित कर्मे आघवी. आता उचित म्हणजे योग्य, याचा अर्थ चार प्रकारची कर्म असतात, नित्य, नैमित्तिक, काम्य आणि निषिद्ध. त्यापैकी काम्य आणि निषिद्ध शब्दाचा दोन्ही कर्माचा संपूर्णतः संन्यासच करायचा आहे, म्हणजे ती करायचीच नाहीत. आणि नित्य नैमित्तिक कर्म जे आहेत, नित्य म्हणजे रोजची कर्म करतो ती, आणि नैमित्तिक म्हणजे काही सणवार आहे, काही घरामध्ये इकडे उत्सव असतील, काही कार्यक्रम असेल विशेष अशी, ती सगळी जी योग्य कर्म असतील ती करायची आहेत आणि त्या कर्माच्या फळाचा त्याग करायचा आहे. म्हणून अठराव्या अध्यायात गीतेने जे सांगितलं आहे त्याग आणि संन्यास त्याच्यामध्ये आलं आहे. आता ही उचित आहे कर्मे आघवी. आघवी याचा अर्थ वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक, राष्ट्रीय, वैश्विक देखील जे जे काही कर्म आपल्या वाट्याला आले असतील त्या कर्मांना विहित कर्म म्हटलेलं आहे, स्वधर्म कर्म म्हटलेलं आहे, ती सगळी कर्म करायची आहेत. म्हणजे उचित शब्दाचा अर्थ कळला, कर्म आघवी, उचित कर्मे आघवी, तू आचरोनी, आचरायला सांगितलेत, करायला नाही सांगितले. आपण करतो, आचरत नाही. करणं, आचरणं आणि अनुष्ठान करणं एकापेक्षा एक वरच्या पायऱ्या आहेत. आचरणं तन मन धनाने आचरण करायचं. कुणीकडे तरी करून टाकले, आली ऑफिसमध्ये सुद्धा पगार घेतो, काम असं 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 केलं चालले, असं नाही. साधं झाडू मारायचं असला जरी तरी मंदिर झाडते, स्वयंपाक करायचा असला तरी भगवंत जेवायचं आहे. चांगलं नको करायला. काय माझ्या मालकाला आलं, रांदावाडा उष्टी काढा, हेच बायकांनी करायचं का? हे असलं मनात देखील येता कामा नये. करत असताना नामस्मरणपूर्वक काम करावं. आचरोनी झाली, आचरली, काय करावे? मज अर्पावी. भगवंत सांगतात झालं कर्म, अहो मी केली, कशी झाली आज, रस्सा कसा झालाय, केलात ना, ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तू. प्रवचन केलं, ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तू. ग्रंथ लिहिलात, जे जे काही आपण करतो लक्षात असं ठेवावं. खरं म्हणजे आपण करतो का? साधा विचार आहे. देह जड आहे, तो काही करत नाही. हा पंखा नुसता असला फिरतो का इलेक्ट्रिसिटीशिवाय? बरं, इलेक्ट्रिसिटी आहे आणि पंखाच नाही आहे, उपयोग आहे? मग इलेक्ट्रिसिटी आहे आणि पंखा आहे, ते दोन्ही एकत्र येतात तेव्हा काम होतं. मग ते काल जसं सांगितलं, एक प्रकृती जगदाकारू, एक ईश्वरू. ईश्वराच्या अधिष्ठानावर प्रकृती काम करते, तिथं मी कैसा आणीला चोरू, कुठला मी आला हा? मी प्रकृती म्हणत असलात तर जड आहे, काही करू शकत नाही आहे. मी आत्मा म्हणत असलात आत्मा अकर्तृत्व आहे.
दोन्ही एकत्र आल्यामुळे कर्म घडलं, हे लक्षात ठेवावं आपण. मी काहीही करत नाही, मी नाही, माझं नाही आणि मला नाही, हे सगळं आलं म्हणजे कर्माचा कर्मयोग होतो. उदंड कर्म केली तर कर्मयोग होत नाही. मग ते कर्मवीर लावतात शब्द, तर कर्मवीर वगैरे काही नसतात. साधं कर्म केलं तरी जनाबाई दळत होती, पण ती म्हणत काय होती, भगवंत माझ्याबरोबर दळतो, भगवंत माझ्यावर दळतो. याचा अर्थ असं नाही की ती दळायला बसली आणि समोर भगवंत दळायला हात धरलेला आहे आणि हिने हात धरलेला आणि दळताय. ते सिनेमा दाखवतात तसं नसतं ते. तिला माहिती होतं आज जो बसलेला आहे तो हे सगळं करतोय, मी काहीच नाही आहे. उगीच संता जनाबाईला संत जनाबाई म्हणत नाहीत. आपल्याला कोण काय म्हणतं, त्याचं कारण प्रत्येक वेळा मी करतो हा भाव असतो, तो मी आतला कळतच नाही आहे. म्हणून बाहेरच्या मीतून आतल्या मीत जायला पाहिजे, ते ध्यानाचं काम आहे. म्हणून उचित कर्मे आगवी तुवा आचरोनी, तुवा आचरोनी. बघा आपण तुवा आचरणी करतो असं नाही, आपण करून घेतो. मला असं वाटतं काही वेळा ध्यान करायच्या ऐवजी सुद्धा एखादा जर असेल तर तो काय म्हणेल, हे पाचशे रुपये घे, माझ्याऐवजी ध्यान कर बरं तू, पगार जर ठेवलाय. पुजारी ठेवतातच श्रीमंतांच्या घरातनं पूजा करायला. आमचा पुजारी येतो, पूजा करून जातो. मग एखादा मनुष्य ठेवतील व हे ध्यानाचं जे काम आहे ना सांगितले सद्गुरूंनी साधना, तुम्ही करत जा, चालेल. काही यजमान करताय ते पत्नीला पुरेल का, पत्नी करते ती साधना यजमानांना पुरेल? कदापि होणार नाही. प्रत्येक जीव स्वतंत्र आहे. कर्मयोगे सकळ मिळाली, एकाचं दुसऱ्याला चालत नाही, ज्याचं त्यांनीच करावं लागतं. त्यामुळे तुवा आचरोनी मजा अर्पावी, संपलं. आणि त्याची जी करता करता ह्या कर्मानी काय होत असेल तर चित्तशुद्धी. चित्तशुद्धी जर होत नसेल, चित्तशुद्धी ह्याचा तरी अर्थ काय, आपण शब्द वापरतो नेहमी चित्तशुद्धी. चित्तशुद्धी याचा अर्थ चित्त अशुद्ध असलं पाहिजे म्हणून शुद्ध करायचं आहे. जर शुद्धच असेल तर मग अशुद्धी आणि शुद्धी प्रश्नच येत नाही. मग अशुद्ध झालं, कशाने अशुद्ध झालं? विकाराने, काम, क्रोध, मत्सर, दंभ भरलाय अगदी अंतःकरण त्या सगळ्या विकाराने. सारखं पाहिजे, मिळालं नाही त्याला मिळालं, मला मिळालं नाही. नोकरीत त्याला प्रमोशन, अहो माझ्या पाठीमागून आला तो, हे बघ तू तुझं काम कर. तसं नाही, कॉम्पिटेटिव्ह सेन्स, त्याला मिळालं का मला मिळालं. भावाभावात असलं तरी चढावड, जावा जावा झाल्या चढावड.
त्यापेक्षा हा जर अंडरस्टँडिंग असेल की माझं काम मी करणार आहे, आणि त्यामध्ये सुद्धा त्याच्याही पुढची पायरी अशी येते की मी करतच नाही आहे तर अर्पण तरी कुणी कोणाला करायचं. आपण जसं नदीतलं पाणी घेतो आणि नदीलाच, कुठलं पाणी, नदीचंच, मग तू काय केलं, काय नाही, तो आनंद मिळवला मी फक्त, या पलीकडे काय नाही. तसं आपण फक्त कर्मातला आनंद मिळवायचा की हे केलं, छान झालं, लोकांना आवडलं, बस परमेश्वराला. आणि आत आपल्या समाधान झालं की समजावं परमेश्वरालाही आवडलं, ते जे मी केलंय ते परमेश्वराला मान्य झालं. आत बसलंय ना तो उपद्रष्टा, हनुमंता, भरता, भोगता, तो काय बाहेरून बघत नाही तुमच्याकडे. तुमच्या मनात काय विचार येतो तो देखील त्याला कळतोय. वर वर आपण आले या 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 म्हणतो, बसा बसा, आली पेड आत आल्यावर गेल्यावर घ्या चहा पण द्या त्यांना नेऊन, आता मला बाहेर जायचं, कशाला आत्ता कडमडले कुणाष्ट. मग ते बाहेर बोललात ते काय, आत एक बाहेर एक, सगळं समर्थांनी काही सोडलेलं नाही आहे. आपण दासबोध वाचतो आहेत खरं म्हणजे, पण ह्या तऱ्हेनं वाचतो काय बघायला पाहिजे आपल्याला. आत बाहेर स्वच्छ पाहिजे. आलाय ना, ठीक आहे, दोन मिनटं त्याच्याशी बोला, सांगा गडबड असेल तर मी म्हटलं मला पण आत्ता मला जायचं आहे. आपण जर जरा फोन करून आला असतात ना तर जास्त बरं झालं असतं, म्हणजे तयारीत असतो आपण बोलायचं असलं तर. अचानक तुम्ही आलेला आहे त्यामुळे आता मला जास्त वेळ थांबता येत नाही, मी आता जातो, संपलं. तेच वागणं असतं, तोच हे असतो, पण कशा तऱ्हेनं आपण वागतो ह्याच्यावर फार अवलंबून आहे. आणि ठराविक वेळ ध्यान नाम केलं की बाकीचा वेळ कसंही वागलं तर चालतं असं नाही आहे. प्रत्येक कर्म हे साधन आहे. तुमच्या मनात जरी वेडावाकडा विचार आला तर तो भगवंताला कळला, त्याचं इम्प्रेशन झालं, संस्कार उठला तुमच्या मनावर. आणि जोपर्यंत मनामध्ये सगळं बसलेलं आहे तो भगवंत आला जरी तुम्ही नाव घेतलं म्हणून, हाका मारल्यात म्हणून, तरी आत बघतो डोकावून जागाच नाही आहे. हृदले जागे संत म्हणतात, जिथं भगवंत बसवायचा तिथं जागाच नाही आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी पंधराव्या अध्यायाचं म्हटलंय ना, आता हृदये आपुले चौफाळुनिया भले वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. पण ते चौफाळलं का आपण? आपणच विचारू, कोणाबद्दलही मनात आला तरी लगेच नाम घ्यायला पाहिजे की चुकलं परमेश्वरा, माझ्या मनात हा विचार आलाच कसामुळे, येताच कामा नये. तर तो एक व्याप आणि आला कसा म्हणून त्याचा एक पुन्हा संताप. कोणत्याही क्षणाला मन अत्यंत शांत, प्रसन्न, तृप्त असलं पाहिजे. काही विचारलं काय पाहिजे, मला नेहमी वाटतं कुशीवरनं इकडनं तिकडे विचारलं वळलो तरी मनाला विचारलं तुला काय पाहिजे, तर मनाकडनं उत्तर पाहिजे काही नको. आणि हवंच असेल तर प्रभू तू मला पाहिजेस, बस. मागायचंच असेल तर मागावं, परमेश्वरा मला तू पाहिजेस, तुझ्याखेरीज मला दुसरं काही नको. असं चुकून तरी कधी आपल्या तोंडातनं आलं का विचार करावा. पूजा केली, नमस्कार केला की भगवंताला कापरू सुटत असेल, काय मागतो कोण अष्टोकात.
एक लॉंग लिस्ट तयार, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे. तो म्हणेल तुझा नमस्कारही नको आणि ती तुझी लिस्टही नको. हे सगळं साधन येते तो, लक्षात आलं? त्यामुळे हे आपण ध्यानाचं सांगितलं. आता तसं सांगायला तसं पण ध्यानावरच तासभर जाईल म्हणून बोलत नाही. तुम्ही उचित आहे कर्मे सांगितले, हा कर्मयोग आहे. लक्षात आलं? याप्रमाणे कर्म, प्रत्येक कर्म होतं का आपलं बघावं.